मित्रांनो, राज्यामध्ये जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यामध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्यासाठी एक शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना तो निधी साधारणतः यापूर्वी दोन हेक्टरपर्यंत मदत देण्यात येत होती, आता तीन हेक्टरपर्यंत ही मदत देण्यात येणार आहे. आणि त्याच माध्यमातून हा शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर त्यामध्ये जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यामध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण एकावन्न एकूण पाचशे एकावन्न कोटी एकवीस लाख पंचावन्न हजार इतकी निधी वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याबद्दलचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि तो शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर त्यामध्ये जी रक्कम देण्यात येणार आहे ती दोन हेक्टरवरून आता तीन हेक्टरपर्यंत ही मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. त्याबद्दल विविध जिल्ह्यांना ही मदत देण्यात येणार आहे. त्यामध्ये विविध जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. एक विवरणपत्र देण्यात आलेले आहे. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये सोळा दोन दोन हजार चोवीसचा एक प्रस्ताव आहे. त्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकतीस बाधित संख्या आहे, दोन लाख सदतीस हजार इतकी रक्कम देण्यात आलेली आहे. त्यानंतर नाशिक विभागामध्ये सव्वीस तीन दोन हजार चोवीसचा एक प्रस्ताव आहे. त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यांना ही मदत देण्यात येणार आहे. त्यामध्ये एकोणचाळीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकरी आहेत, त्यांना बाधित म्हणून एक मदत देण्यात आलेली आहे. त्यामध्ये एकोणसाठ कोटी चोवीस लाख सहासष्ट हजार इतकी रक्कम देण्यात आलेली आहे. नाशिक विभागातील काही जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये नऊ पाच दोन हजार चोवीसचा एक प्रस्ताव आहे. त्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये बाधितांची संख्या आहे सतरा हजार आठशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांसाठी सव्वीस कोटी चौऱ्याण्णव लाख इतकी मदत देण्यासाठी ही मदत वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात देण्यात आलेली आहे. त्याचनंतर नाशिक विभागामध्ये चोवीस पाच दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे. त्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये एकूण पंधरा हजार नऊशे एकाहत्तर शेतकऱ्यांसाठी एकवीस कोटी एक नव्याण्णव लाख चौसष्ट हजार इतकी मदत वितरित करण्यासाठी देण्यात आलेली आहे. त्यानंतर त्यानंतर विभागीय आयुक्त पुणे यांच्या माध्यमातून एक प्रस्ताव दोन हजार चोवीसचा हा प्रस्ताव आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये एक हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी पाच कोटी दोन लाख एक्केचाळीस हजार रुपयांची मदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त पुणे तीन सहा दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे पुणे जिल्ह्यासाठी. त्यामध्ये बाधितांची संख्या आहे चारशे एक शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांची मदत देण्यात आलेली आहे. त्याचनंतर अमरावती जिल्ह्यांचा एक महत्त्वाचा प्रस्ताव आहे. त्यामध्ये पंधरा चार दोन हजार चोवीसचा हा प्रस्ताव आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. त्या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या आहे, जिल्ह्यांची जे काही बाधितांची संख्या आहे त्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पंधरा शेतकऱ्यांसाठी एकशे एक्केचाळीस कोटी बारा लाख अडतीस हजार रुपयांची मदत वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये अमरावती विभागामध्ये पंधरा पाच दोन हजार चोवीसचा हा प्रस्ताव आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये एक लाख पंधरा हजार सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी एकशे एक्केचाळीस कोटी तीन हजार इतकी रक्कम मंजूर करून देण्यात आली आहे. त्याचनंतर नागपूर विभागांसाठी हा एक प्रस्ताव आहे. त्यामध्ये सव्वीस चार दोन हजार चोवीसचा हा प्रस्ताव आहे. त्यामध्ये गोंदिया, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गो गडचिरोली या जिल्ह्यांसाठी जवळपास ह्या सहा जिल्ह्यांसाठी जी बाधितांची संख्या आहे सत्तेचाळीस हजार पाचशे सहासष्ट शेतकऱ्यांसाठी एकोणीस कोटी नऊ लाख एकोणतीस हजार रुपयांची मदत वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आली आहे. त्याचनंतर नागपूर विभागामध्ये वीस पाच दोन हजार चोवीसचा हा एक प्रस्ताव आहे. त्यामध्ये चंद्रपूर, वर्धा या दोन जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये बाधितांची संख्या आहे अठराशे अडुसष्ट शेतकऱ्यांची संख्या आहे. त्यामध्ये दोन कोटी सत्याहत्तर लाख ब्याऐंशी हजार इतकी रक्कम वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे. त्याचनंतर नागपूर विभागामध्ये चोवीस पाच दोन हजार चोवीसचा हा प्रस्ताव आहे. त्यामध्ये गडचिरोलीचा समावेश आहे. त्यामध्ये तीन हजार सत्तर इतकी संख्या बाधितांची संख्या आहे. त्यासाठी सहाशे साठ कोटी इतकी रक्कम देण्यात आलेली आहे. त्याचनंतर नागपूर विभागामध्ये नागपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये पाच हजार दोनशे दोन शेतकऱ्यांसाठी सात कोटी रुपयांचा मदत देण्यात आलेली आहे. त्याचनंतर भंडारा जिल्ह्यांचा समावेश आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये सहा हजार शहाण्णव शेतकऱ्यांसाठी सात कोटी सदोतीस लाख अडुसष्ट हजार इतकी रक्कम देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने काही एक विवरणपत्र देण्यात आलेले आहे. त्या पद्धतीने जे काही रक्कम वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आली त्याबद्दलचं थोडक्यात माहिती घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. पण ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत धन्यवाद.